आज तुम्ही सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकींचा आढावा घेतला. काय नेमकं काय भाजप स्वबळावर लढण्याच्या मानसिकतेत आहे का?
एक लक्षात घ्या, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकर सावंतजींच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यातल्या तिन्ही विधानसभेच्या विविध तालुक्यांच्या आढावा बैठक सावंतसाहेबांनी आयोजित केलेल्या आहेत आणि त्याच अनुसार आज सावंतवाडी मतदारसंघाची आढावा बैठक आज आम्ही लोक त्यांनी जी आयोजित केलेली त्यानुसार आम्ही सगळेजण उपस्थित होतो. जिल्हा परिषद निहाय भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आमची काय परिस्थिती होती त्याचा एकंदरीत अभ्यास करून आमच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचं एकंदरीत उद्दिष्ट ह्यामागे होतं. त्याची सगळी माहिती आम्ही लोकांनी घेतलेली आहे आणि त्यानुसार पक्षाचे वरिष्ठ जे निर्णय देतील त्या निर्णयानुसार आम्ही पुढे निवडणूक लढू. शेवटी जिल्हाध्यक्ष साहेबांच्या माध्यमातून प्रदेशला आणि वरिष्ठांना कळवण्यात येईल की बाबा आज भारतीय जनता पक्षाची अशी अशी परिस्थिती सिंधुदुर्गमध्ये आहे जिल्हा परिषद अनुसार, त्यानुसार पक्षाचे वरिष्ठ निर्णय घेतील.
पण आज एकंदरीत प्रत्येक जिल्हा परिषद निहाय भाजपचे कार्यकर्ते बऱ्यापैकी होते. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात भाजपचे नंबर
पण सिंधुदुर्गमध्ये भाजपचेच कार्यकर्ते बरेपैकी आहेत. शेवटी खासदार भारतीय जनता पक्षाचे आहे, आमचे पालकमंत्री म्हणून मी काम करतो आहे भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणून, आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये राणेसाहेबांना 95% मतदान लोकसभेमध्ये तेव्हा झालेलं होतं आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून आज निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाला आपली आपली ताकद वाढवण्याचा आणि आपलं आपलं आत्मपरीक्षण करण्याचा अधिकार आहे. त्यानुसार प्रभाकरजींच्या नेतृत्वाखाली आज ह्या बैठका होत आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात खड्डे मोठ्या प्रमाणात रस्त्यांना खड्डे झाले आहेत आणि पाऊसही पडतोय. खड्डे मुक्त व्हावं अशी, कारण अपघात होत आहेत का वरसमध्ये?
तुमच्या प्रश्नामध्ये तुमचं उत्तर दडलेलं आहे. खड्डे होतात आणि पाऊसही होतोय आता, म्हणून त्याच्यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न PWD खातं, नॅशनल हायवे आणि आम्ही सगळेजण करतो आहे. शेवटी पावसाने थोडी आम्हाला साथ दिली, असं नाही का खड्डे बुजवले जात नाहीत, पण भरलेले खड्डे पावसामुळे परत तसेच होत आहेत. म्हणून मला असं वाटतं त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आमचे PWD आणि नॅशनल हायवेचे लोक करतायत. परिस्थिती निश्चित पद्धतीने अशी राहणार नाही, अजून चांगल्या पद्धतीने खड्डे भरले जातील. पावसाळ्याचा अवसर हळूहळू कमी होतोय, म्हणून सिंधुदुर्गाचे रस्ते हे निश्चित पद्धतीने ह्याच्यापेक्षाही चांगल्या परिस्थितीमध्ये असतील हा विश्वास जिल्ह्याच्या जनतेला मी देतो.